महाराष्ट्राचा आराध्य दैवत राजा छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता मासाहेब जिजाऊ, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, नरवीर राजा उमाजी नाईक, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या महाराष्ट्राच्या महामानवांना विनम्र अभिवादन करतो. मित्रांनो, मी आज बारामतीला जो 5 तारखेला ओबीसीचा निषेध मोर्चा झाला आणि त्यामध्ये लक्ष्मण हाके सरांसह 14 जणांवरती या जातीवादी शासनानं गुन्हे दाखल केले. आमचा असताना आमच्या ताटात खडे मिसळणाऱ्या या जातीवादी लोकांनी आम्ही फक्त आमच्यावरती लूज कमेंट्स केल्या त्याचा निषेध नोंदवायला बारामतीमध्ये एक मोर्चा काढला, तिथं निषेध सभा घेतली आणि या लोकांनी स्वातंत्र्यानंतर यांचं सरकार असताना या लोकांनी आपल्याला कसं नागवलंय, नाचवलंय, नाचवलंय त्याचा प्रत्यय परत बारामतीमध्ये आला. आज आमचं आंदोलन खरं बारामतीमध्ये जेलभरो होतं, पण माऊली आळणर साहेबांचा फोन आला, म्हणले आम्ही पाटकुळला सभा ठेवली, तुम्ही जर सकाळ सकाळ जाऊन जेलमध्ये बसला तर आम्ही इथं काय करायचं? म्हणून आम्ही रात्री म्हणलं बाबा आम्हाला काही जमणार नाही, आम्ही उद्या सकाळी बारामतीत जेल भरो करणार आहे. पण माऊली आळणरांची ओबीसीची एवढी श्रद्धा अपार, त्यांच्यामुळे आज बारामती इतका पाऊस पडला की आमच्या बारामती येणारे सगळे रस्ते पडले बंद. आणि त्यामुळं आज आम्ही आमचं आंदोलन हाके साहेबांच्या विनंती त्यांना केली आणि सांगितलं आज बारामती जेलमध्ये तुम्हाला काही मुक्काम मिळणार नाही. आजचं आंदोलन आम्ही 2 दिवसात ढकललं आणि आज आम्ही इथं पाटकुळला आलेलो आहोत. माझ्यासोबत येताना या जातीवाद्यांचा MD doctor माननीय काळूरामजी चौधरी साहेब यांना मी घेऊन आलेलो आहे आणि त्यांना जास्तीत जास्त कसा वेळ मिळावा यासाठी आम्ही कमी बोलणार आहोत. या व्यक्तीचं आणि तुमच्या जिल्ह्याचं तसं नातं काय आहे ते त्यांच्या भाषेत सांगतील. आणि जी जी दहशत इथली आहे ती या सभेनंतर तुम्ही कुणीही दहशत घरी घेऊन जाणार नाही, एक स्वाभिमानी ओबीसी म्हणून घरी जाल एवढंच सांगतो. जय हिंद, जय ज्योती, जय क्रांती, जय भीम.
धन्यवाद मासाहेब. यानंतर विनंती करतो ज्या बारामतीचे ज्यांच्या भाषणानं ज्यांच्या.